नमस्कार नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर मी आहे शुभम, शुभम साहेब. तुम्हाला सांगायची गरज नाही तरी पण सांगतो, shubham chey vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. जर या चॅनल shubham chey vlogs या चॅनलवर क्लिक करून तुम्ही ब्लॉग पाहत असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. आवडला ब्लॉग तरी करा, नाही आवडला तरी लाईक शेअर सबस्क्राईब कराच आहे तुम्हाला, करा करा. आणि आज आपण काय केलेलं आहे, कारण की कालचा ब्लॉग तुम्ही पाहिला, आजचा ब्लॉग आज शूट होणार आहे आणि आज येणार आहे. कारण आहे त्याला, कारण आपण ऊस लावतो तर तुम्हाला माहिती आहे आपण ऊस लावतो आणि त्या ऊसाला आपल्याला दोन नाही त्या आज तिसरा दिवस आहे, आता दाबून फिरून आलेलो आहे. साडे दहा वाजले, सकाळी सहा वाजता गेलो ते ऊस दाबून आलो आणि आता आपण आंघोळ फिंगोळ फ्रेश झालो. तर आता जायचं आपल्याला आज गेवराईला, पण तो नेक्स्ट ब्लॉगमध्ये गेवराईला गेलेलो व्हिडिओ येईल. आजच्या याच्यामध्ये आपण दाखवणार तुम्हाला आपण कोथिंबीर, जी कोथिंबीर आपण लावली होती ना, बापरे दहा ते पंधरा दिवस झालं. हे बघा तुम्हाला दाखवतो मी आता, दिसती का दिसती तुम्हाला दिसत असेल. हे बघा तिन्ही वाफे असे भरभराट. आणि इथं आता थोडं ते खालीवर करताना इथं जमीन चांगली नव्हती ना पहिल्यांदा, जाड होती, एका जागेवर ढिगूर झाला, तर अलीकडे कोपऱ्याला नाही उगलेली. पण कोथिंबीर इतकी भारी कोथिंबीर उगली ना, बापरे. आता ही लवकरच येते, बघू आपण किती दिसत येते, आणखी वीस दिवसात येईल अशी अंदाजे, कारण की लवकरच असते. आणि इकडं कोथिंबीर टाकलेली, ही लय लवकर कोथिंबीर आली. हिला तीन ते चार दिवस झाले, पण ही इतक्या लवकर कोथिंबीर येईन म्हणून आशाही नव्हती ना वाटत नव्हतं. आता हे बघा इथं काय टाकलेलं आहे आपण, मेथी. ही मी नाही सॉरी सॉरी ही ही फडकी मेथी आहे, ही फडकी मेथी आहे. पलीकडे कोथिंबीर, कोथिंबीर काय आणखी आलेलं नाही आहे, कोथिंबीर येईन लवकर. आणि इकडे तुम्हाला माहिती आहे आपला हरभरा आपण सरकी मोडली, ती व्हिडिओ तुम्ही ट्रॅक्टरचा पाहिला असेल, भर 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 भर. आणि त्याचे गहू टाकला होता, ते गहू उगला, गहू लय मोठा झाला. गहू कोथिंबीर सगळ्यात सगळे कोथिंबीर आदल्या दिवशी टाकलेली, पण गहू कोथिंबीर सगळं समजा तुम्ही गहू उगलेला आहे आणि कोथिंबीर ही मस्तपैकी उगलेली आहे, हरभरा आहे. इकडं आपली ज्वारी, तर आपलं भरभराट राहणे. आता ऊस लावला, तुरीतलं गवत काढलं, आता काम इतके होते ना, काम सगळे मोकळे झाले. पण असं तुम्हाला वाटतं पण नाही, आणखीन दीड एकर ऊस लावायचा आपल्याला, दीड ते दोन एकर आणखीन ऊस लावायचा, दीड ते दोन एकर. तर आज त्याला टाईम आहे आणखीन, त्याला आठ नाही पंधरा दिवस, दहा पंधरा म्हणा, आठ नाही दहा पंधरा दिवस म्हणा, तरी त्याला टाईम आहे. कारण की त्याला आपल्या राननीट करायचं आहे, आणखी नांगरलेलं नाही आहे, नांगरायचे, त्याला सरी पाडायची, मग त्याच्यानंतर ती प्रोसेस करायची, तोपर्यंत टाईम लागणार आहे. तोपर्यंत आपली कोथिंबीर बघून घ्या तुम्ही, ते कोथिंबीरला किती दिवस येतात काय माहीत. आता ऊस आपण आज दाबीला आहे, आता एवढा दाबूनच ऊस आलो होतो आपण काल खांडीला, आज बी तोडून ऊस नेऊन खांडवून सकाळ सकाळी सकाळ सकाळी जितके काम होत होते ते कधीच काम होत नाही. तर सकाळ सकाळी काम करत जा तुम्ही, चार हा चार घंटे झाला तुम्ही, साडे दहा वाजलेले तर सहा आणि चार दहा, तर सहा वाजता गेलो होतो समज, दहा वाजता आलो होतो. तर दहा वाजता सगळं काम बीम फिनिश झालेलं आहे आपलं. तर ओकेमध्ये काम बीम करून आलो. त्याचा अर्थ चार घंट्यात आपण सकाळी सकाळी म्हणजे लई म्हणजे लई दिव दोन दिवस जितके गेलो तितके चार घंट्यात फिनिश करून आलो सकाळी. सोपी गोष्ट नाही आहे ती. तर काय, तर तुम्ही आता तुम्ही जिथं राहतात त्या आसपास कुठं गावात तुमच्या इथं असं झाड आहे का सांगा मला. हे काय झाड आहे सगळ्याला माहिती हो, या बोराचं. आमच्या इकडं तर आता बोराचं सीझन आलेलं आहे. तर हे बघा, तर असे बारीक बारीक बोर आले तर एखादा आपण खायजोगतं आहे का तसलं बोर पाहू पिकलेलं. एकाच पण इथं एकाच पानात बोर असणारच आहे. मी खाल्ले त्या दिवशीच खाल्ले मी, आज तुम्हाला खाऊन दाखवतो डबल. कारण की वाळलेलेच लय हो, कच्चे कच्चे काही येतं, पिकलेले काही येतं, सापडायचं मुश्किल आहे. तरी आणखीन इतकं म्हणावं तितकं नाही आलं. लवकरच बोर पण आपली येईल. हे बघा बोर, हम्म, बोर गोर आहे, आप आपली घरचीच बोर आहे. कारण की आपल्या घरी बोर झाड आहे, खारक्या बोरूची पण आहे. त्या खारक्या बोरीला आलं नाही, त्या बोरीला आल्याच नंतर आपण ते पण तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही त्यासाठी काय करायचं आहे, ब्लॉग आवडला नाही आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायचं आहे shubham chey vlogs या यूट्यूब चॅनलला. आणि उद्या आहे रविवार, आज शनिवार. उद्या तुमच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे, कारण की आता चॅनल आपण बनवलं नाही आणखीन. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये जो लिंक देईन डिस्क्रिप्शनमध्ये, याच्यामध्ये लिंक देईन ह्या व्हिडिओमध्ये. पण उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला, उद्याच नाही परदेशच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला लिंक भेटू जाईल. लिंक म्हणजे व्हिडिओ सकट, व्हिडिओची सकट लिंक भेटू जाईल. कारण उद्या आहे रविवार, उद्या आपला व्हिडिओ सुरू होत आहे. आणि त्या चॅनलचं नाव काय आहे तुम्हाला सांगतो, कारण ते चॅनल आणखी आपण खोललेलं आहे, त्याच्यामुळे नाव गुप्त आहे. ते सिगरेट नाव आहे, सिगरेट काय म्हणते ते मला आहे ना, ते गुप्त नाव आहे. तर तुम्हाला भारी वाटेल, कारण की त्याच्यात आपण दोघं तिघं बोललेले आहेत. उद्या ते येणार तर आपण एक चॅलेंजचा व्हिडिओ त्याच्यात घेणार आहे. एक चॅलेंजचं मराठीमध्ये एक्सपेरिमेंट एक्सपेरिमेंट करणार आहेत, एक्सपेरिमेंट त्याच्यात. आणि चॅलेंजचा व्हिडिओ असणार आहे, असला खतरनाक व्हिडिओ असणार आहे. आता नवीन आपले टीम मेंबर येतं, त्यांना व्हिडिओ कॅमेरासमोर बोलता येतं, घाबरते का बोलायला, का बोलता येत नाही काही. माझ्यासारखंच होईल, जसं माझा पहिला दिवस होता तसा त्यांचा पहिला दिवस असणार. पण तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडेल अशी आशा करीन मी, कारण की पहिला व्हिडिओ आम्ही मी ठरवला मग त्याचं साहित्य आणण्यासाठी आज गेवर चाललो आहे. कारण की पहिला व्हिडिओ असा खूप खतरनाक बनवलं. त्याच्यानंतर आपण त्याच्यानंतर तुम्हाला व्हिडिओ दिसाडा आठ दिवसाला कसं पण आठ दिवसाच्या आतच तुम्हाला बघायला भेटते. दिसाडा समजा आठ दिवसा समजा, पण असले व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. त्या चॅनल नाव माझ्या तोंडात आता शब्द निघायला लागलेत, पण चॅनल खोललं नाही त्याच्यामुळे आपण सांगू शकत नाही.
तर त्या चॅनलचं नाव आपले म्हणजे आता सांगून टाकतो तुम्हाला, जाऊ द्या. व्ह्यूज काय लय येत नाही, कोणी काही केलं तरी चॅनल काय बनवू शकत नाही. बनलं बनलं त्याची मेहनत आपली मेहनत, त्याचं मेहनतील फळ देऊ देईन, आपल्या मेहनतीचं आपलं देईन, आपलं स्वतःच नाही आपल्याला लय करायचं. मिस्टर टाइमपास एक्सपेरिमेंट चॅनलचं नाव मिस्टर टाइमपास असणार आहे, पण एक्सपेरिमेंट त्याचे व्हिडिओ असणार, चॅलेंजचे व्हिडिओ असले, धमाल मस्ती व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणार. महाराष्ट्रात आजपर्यंत कोणी केलं नसेल. मग ते मिस्टर इंडियन हॅकर कसे करतात तर त्याच्याहून अधिक खतरनाक, कारण की आपलं आपण काय सायन्स नाही आहे, इंजिनिअरिंग झालेलं नाही आपले, काही नाही, आपण काय एखादा मोठा हेव नाही आहे, पण आपल्या डोक्यात जेवढं आहे, आपल्याला जेवढं पद्धतीने जमन तेवढं आपण एक्सपेरिमेंट कशा वगैरे बी करणार आणि व्हिडिओ तुमच्यापाशी सादर करणार, जे जमतं ते गावठ्या पद्धतीने. तर सांगायचं उदाहरण म्हणजे त्यांनी आजपर्यंत लिंबा झाडावर इतर कोणत्या झाडावर जरी असं म्हणजे काही काही लोकांनी असे इतर राज्यातले बनलेले ते व्हिडिओ, पण आपण मिस्टर टाइमपास चॅनल असं आहे की बोरच्या झाडावर सकट घर बनणारा आणि चोवीस घंटे ओव्हर नाईट चॅलेंज, ओव्हरनाईट नाही चोवीस घंटे ओव्हर सर्वाईव्ह, मग चोवीस घंटे आपण त्या घरावरती राहणार, नाईट म्हणजे रातभर चोवीस घंटे आपण त्याच्यावरती हे राहायचं, खाली उतरायचं सकट नाही पाय. आणि ज्याने चॅलेंज तोडला त्याला मग शिक्षा, त्याला अशी शिक्षा असणार ती तुम्ही बघत राहा. आता कसं आहे ना, तर आजचा ब्लॉग इतका, ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. आणि नेक्स्ट ब्लॉग पण आजच शूट करायचा मला, उद्या टाकायचा, पण आजचा ब्लॉग आता शूट केला आता टाकणार आहे मी. तर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा, नाही आवडला तरी लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, हर हर महादेव. आणि मंडळी कसं आहे ना, धमाका मोठा धमाका आहे तो, त्याला सपोर्ट करा.